ये जो पीस है वो पूरे इंडिया में वन पीस है ना। मेरा ये जो पीस है ना पूरी दुनिया में वन पीस है और कहीं नहीं मिलेगा ऐसा।
मैं तेरा सरमाया हूँ, जो भी मैं बन पाया हूँ तुम।
ये जो पीस है वो पूरे इंडिया में वन पीस है ना। मेरा ये जो पीस है ना पूरी दुनिया में वन पीस है और कहीं नहीं मिलेगा ऐसा।
मैं तेरा सरमाया हूँ, जो भी मैं बन पाया हूँ।
जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या G K creation in Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ सर्वांसाठी बनवलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या सिस्टरसाठी, फ्रेंडसाठी, बेस्ट फ्रेंडसाठी, ब्रदरसाठी, वाईफसाठी किंवा जी एफ असेल तर त्याच्या तिच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही बनवायचा हा वाला व्हिडिओ. तर व्हिडिओ एक नंबर झाला आहे आपला आजचा. तुम्ही स्टेटस प्रोमध्ये व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला व्हिडिओ समजून गेला असेल की, की कशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्त आता इंस्ट-, इंस्टाग्रामला ट्रेंडिंग व्हायरल व्हिडिओ चालू आहे, म्हणून याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम कडक झाला आहे मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करून टाकायचे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण नक्की करून टाकायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की beatmark, shake effects, all material, P N G वगैरे, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे मित्रांनो. तर वेबसाईटवरती जाऊन आधी बीटमार्क, शेक इफेक्ट्स लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये. नंतर ऑल मटेरियलचे लिंक जीप फाईलला डाउनलोड करून जीप फाईलला लगेच एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. तर एवढं एवढं सर्व तुम्ही आधी व्हिडिओ एडिटिंग करण्याआधी करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे. तर त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार, ठीक आहे. तर आता मित्रांनो, चला तर थोड्या उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपलं जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे याला ओपन करून घ्यायचे. नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता तुम्ही जे काही आपल्या वेबसाईटवरून बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक इनपुट केले असतील तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. त्यांपैकी आपला जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट असेल याला अशा प्रकारे ओपन करायचे. नंतर आता तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्हाला फुल स्क्रीन साईजमध्ये, अ, एडिटिंग करायचं असेल तर ती साईज कसं वाढवायची आता ती आधी मी तुम्हाला सांगून देतो, मग बाकीचे प्रोसेस मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे.
तर आता वरती तुम्हाला जे काही सेटिंगचं आयकन दिलेले सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला हे सर्व साईज दिसतील, बघू शकता. तर आपली जे काही नऊ पॉईंट सोळा साईज आहे तर इथून अशा पद्धतीने क्लिक करून ही साईज सिलेक्ट करून घ्यायचे. नंतर आपला हा जो काही फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ असेल तर तो झालेला आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथून साईज सिलेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी आपली जे काही रेग्युलर साईज आहे चार पॉईंट पाच तर याच्यात एडिटिंग करणार आहे म्हणून ही साईज मी इथून सिलेक्ट करून घेतलेली आहे. परत नंतर अशा पद्धतीने चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे. नंतर इथं जे काही प्लसचं बटन दिलेले सिम्पल याच्यावरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे. आता तुम्ही जे काही आपल्या आजच्या व्हिडिओचे जीप फाईलला डाउनलोड करून जीप फाईल एक्सट्रॅक्ट केले असेल तर तिच्या नावाचा हा फोल्डर बनलेला असेल तर या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे. नंतर इथं बघू शकता इथे मी तुम्हाला अशा प्रकारे दोन लॅरिक व्हिडिओ बनवून दिलेले, एक फुल स्क्रीन साईजमध्ये आणि एक चार पॉईंट पाच या साईजमध्ये, ठीक आहे. तर तुम्हाला आता जर तुम्ही फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करत असाल तर तुम्ही ही लॅरिक्स व्हिडिओ घ्यायचे आणि जर हे हा जो काही व्हिडिओ आहे तर तुम्ही चार पॉईंट पाच या रेशोमध्ये बन-, बनवत असाल तर तुम्ही ही लॅरिक व्हिडिओ घ्यायचे, ठीक आहे. तर इथून मी ही लॅरिक्स व्हिडिओ घेतलेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही लॅरिक्स व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर पुढचे बेटमार्कवरती यायचे, आठ पॉईंट तेवीस सेकंदावरती प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. आता तुम्ही ज्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत असाल तर त्याचे फोटो घ्यायचे, जसं की सिस्टर, ब्रदर, बेस्ट फ्रेंड, ज्या ज्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर त्याचा फोटो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला आता बेस्ट फ्रेंड म्हणजे बेस्टीसाठी व्हिडिओ एडिटिंग करून दाखवतो. तर अशा प्रकारे इथून मी हा फोटो घेतलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे फोटो घेऊन घ्यायचे, तुम्हाला जो काही ज्याच्यासाठी व्हिडिओ बनवायचा आहे तर त्याचा फोटो घेऊन घ्यायचे. जर तुमचा फोटोची साईज वगैरे कमी असेल तर त्याला झूम करण्यासाठी फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे. नंतर वरती तीन डॉट दिलेले तर सिम्पल या याच्यावरती क्लिक करायचे. नंतर या पाच नंबरच्या नावावरती क्लिक करून फोटोला तुम्ही झूम करू शकता, ठीक आहे. जर साईज कमी असेल तर तेव्हा ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने फोटो घेतल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून आपला आपला आठ पॉईंट तेवीस सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं बघू शकता इथे मी तुम्हाला आता खूप सारे टेक्स्ट पेनजे बनवून दिलेले. तर तुम्ही आता ज्याचे ज्याच्या ज्याच्यासाठी व्हिडिओ बनवत असाल तर ते टेक्स्ट पेनजे घेऊन घ्यायचे. तर आता मी बेस्टीसाठी एडिटिंग करतोय म्हणून इथून मी आता बेस्टी नावाचे टेक्स्ट पेन जे घेतलेले बघू शकता. अशा प्रकारे पेनजी घेऊन घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सपोर्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, तीन नंबरचं आयकॉनवरती क्लिक करायचे आणि या पेनजीला अशा पद्धतीने थोडंसं झूम आउट करून घ्यायचे. एक नंबरचा आयकॉनवरती वरती क्लिक करून या पेनजीला बराबर इथं खाली लावून घ्यायचे, ठीक आहे. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही या पेनजीला कुठेही लावू शकता, ठीक आहे मित्रांनो. अशा प्रकारे या पेनजीला लावून घ्यायचे खाली. नंतर या पेनजीवरती डबल क्लिक करायचे, व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि पेनजीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर मित्रांनो अजून पुन्हा आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून बॉर्डर पेनजी घेऊन घ्यायचे. नंतर हे बॉर्डर पेनजीला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे अशा पद्धतीने. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो पेनजी वगैरे तुम्ही बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता हे सर्व फोटो आणि पेनजी वगैरे बराबर लावल्यानंतर आता आपल्याला या फोटोला इकडे पेस्ट करायचे. त्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि इथं जो काय आपला फोटो आहे बघू शकता खालचा, तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे तीन डॉटवरती क्लिक करायचे, इथून अशा पद्धतीने कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे आठ पॉईंट तेवीस सेकंदावरती आणि इथं जो काय आपला फोटो लावलेला असेल तर या सिम्पल या फोटोवरती क्लिक करून इफेक्टच्या ऑप्शनमधून अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फोटोला इकडे पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर फोटोला इकडे पेस्ट केल्यानंतर आता आपले व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. त्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक ॲरो दिलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायचे तुमच्या इच्छेप्रमाणे. नंतर तुम्हाला एक खाली एक मोठे एक्सपोर्ट नाव दिलेले असतं तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करून टाकायचे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन नवीन एडिट एडिटिंग शिकत राहा.